Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
राव नाईक यांची जयंती उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त असे की, यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुका येथे दिनांक 1 जुलै 2025 मंगळवार रोजी हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक साहेब यांची 112वी जयंती मोठ्या उत्साहात पांढरकवडा येथे बंजारा समाज बांधवांनी साजरी करण्यात आली. याप्रसंगी सुभाष नागोराव राठोड, बंजारा नायक, पांढरकवडा, देवकृष्ण जाधव, डॉक्टर मूलचंद राठोड, रामधन चव्हाण, कारभारी रामधन आडेसर, श्याम किरण राठोड, नरसिंग राठोड, भास्कर राठोड, डॉक्टर सुभाष राठोड, उद्योजक यशवंत राठोड, रजिस्ट्रार पांढरकवडा हिरामन चव्हाण, अजय जाधव, संजय जाधव, ठेकेदार रवी जाधव, खुडसिंग चव्हाण, भीमराव पवार, सुनील राठोड, उद्योजक उल्हास राठोड, विनोद चव्हाण, बलदेव राठोड सर, भीमसिंह राठोड, राम राठोड, पोलीस कॉन्स्टेबल जाधव साहेब, पोलीस कॉन्स्टेबल वसंत राठोड, राजू राठोड सर, प्रकाश राठोड सर, रवी राठोड उपस्थित होते. वसंतराव नाईक साहेब अमर रहे या जयघोषाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी मान्यवर श्री प्रेम चव्हाण, माजी सरपंच मारेगाव साहेबांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकले. डॉक्टर सुभाष राठोड यांनी वसंतराव नाईक साहेब शेतकऱ्यांचे कैवारी होते असे त्यांच्या भाषणातून मत मांडले. श्री विजय चव्हाण, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पांढरकवडा यांनी वसंतराव नाईक साहेबांचे विचार बंजारा समाजाला प्रेरणादायी व एकजुटीने कसे ठेवतात असे मत मांडले. कार्यक्रमाचे संचालन प्रा. श्री राजू राठोड, मुख्याध्यापक यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक श्री देवकृष्ण जाधव यांनी केले. पेढे वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtra Superfast News साठी देवीचंद राठोड, नेर.